नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे Navi mumbai जिल्हा सरचिटणीस मनोज गपाट यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. वाढदिवस हे निमित्त असतं, या अनुषंगाने सामाजिक उपक्रम हे फार महत्त्वाचे असतात, असं Navi mumbai जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले. Navi mumbaiतील ऐरोली सेक्टर 4 येथील नाक्यावर प्रतिदिन मोलमजुरी करणारे कामगार यांना सरचिटणीस मनोज गपाट, युवा जिल्हा कार्याध्यक्ष संजय कांबळे, अन्य पदाधिकारी यांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आले.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
प्रेमदान वृद्धाश्रमात महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदू पाटील, Navi mumbai जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत, Navi mumbai जिल्हा महिला अध्यक्षा शोभाताई चौगुले, युवा जिल्हा कार्याध्यक्ष संजय कांबळे, घणसोली तालुका महिला अध्यक्ष कविताताई शास्त्री, युवा जिल्हा उपाध्यक्ष संकेत गायकवाड, युवा उद्योजक अमय आमरे यांच्या उपस्थितीत वृद्धाश्रमात केक कापून सर्वांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी मनोज गपाट यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी प्रार्थना करण्यात आली.
इन सब दानों को भी आशीष दे। हे प्रभु, जो हमारी देखभाल करते हैं, उनकी आपकी कृपा और आशीर्वाद दे। आमीन. पिता, पुत्र, आत्मा के नाम से आमीन. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday.
Most loving Father, we praise you, we thank you for the gift of life you have given. All that we ask of you, Lord, you send us with so much of love. We may give away the love to everyone. The more you give, the more we receive back. May we become extension of God's love in this world. May we proclaim God loves not only us, the least of the brothers and sisters who are loved by Jesus, loved by God. We ask you today to bless Manoj and the entire family. May they all become your children, also better human beings on this earth, better citizens of our country.
Airoli sector 4 मधील MI सामाजिक संस्था संचालित वृद्धाश्रमात सुद्धा फळ वाटप करण्यात आले. यावेळी मनोज गपाट यांचे
आज आमचे मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Navi mumbaiचे जिल्ह्याचे सरचिटणीस मनोज गपाट साहेब यांचा वाढदिवस. सर्वप्रथम त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त Navi mumbaiकरांच्या वतीनं, Navi mumbai जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि माझ्या भगत परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, आरोग्य जीवन त्यांचं सर्व चांगलं राहावं. त्याचबरोबर त्यांची दिवसेंदिवशी चांगली प्रगती हो. व्यापार क्षेत्रामध्ये आहे, उद्योजक आहेत, त्यांचा उद्योगधंदाही चांगला मोठा व्हावा, या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. आज या ठिकाणी मदर तेरेसांच्या या नावानं प्रेमदान हा या ठिकाणी आम्ही या ऐरोली ठिकाणी आलो आहे. खरं तर देवाला कोणी पाहिलं का असं विचारतो आपण, तर देवाला आज मी खरोखरच माझ्या आईच्या आणि बाबांच्या रूपाने पाहिलंच, परंतु या ठिकाणी जे नर्सेस आहेत, या मॅनेजमेंटच्या या भगिनी या ठिकाणी आहेत. खरं तर आपण म्हणतो ना, त्या पेशंटमध्ये आपल्याला देव दिसल्याशिवायच सेवा घडत नाही. तसं ते समोरचे ज्या एवढ्या सगळ्या अनाथ महिला भगिनी आहेत, म्हणजे सिनियर सिटीजन तर आहेतच, परंतु काही मुली पण आहेत, मध्यम वयी देखील या ठिकाणी भगिनी आहेत. आणि त्यांचं सर्व हे पाहून मला त्या म्हणजे बघितल्यानंतर त्यांचं खरोखर कौतुक आहे. आणि आपण बघतो की खरं तर मन भारावून गेलं की आपल्या आईवडिलांना काही मुलं आणि त्यांच्या सुना या घरी ठेवत नाही, त्यांना अनाथ आश्रममध्ये किंवा जिथं त्यांची सोय आहे त्या ठिकाणी पाठवलं जातं. परंतु ज्यांचा काडी मात्र संबंध नाही, तर कोण आई नाही, कोण बहीण नाही, कोणी मावशी नाही, कोणी काकी नाही, मुलगी नाही, अशा लोकांची सेवा या ठिकाणी ज्या महिला भगिनी ज्या करतात त्यांचं खरोखरच कौतुक आहे. परमेश्वराला प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य देव, कारण अशी लोकं जगली पाहिजे. कारण ही या लोकांना, एवढ्या लोकांना जगवतात, त्यांची सेवा करतात, त्यांची आंघोळ घालणं, त्यांना झोपायची व्यवस्था, त्यांचे चादरी बदलणं, बेडशीट बदलणं, त्यांना नाश्ता करून घेणं, या सगळ्या गोष्टी सोप्या नाहीत. आणि म्हणून त्यांच्यामध्ये देव दिसतो, म्हणून ते लोकं ते सगळं करतात. आणि अशा ठिकाणी आमच्या गपाट साहेबांनी त्यांचा वाढदिवस त्यांना काय भेटवस्तू देऊन साजरा करणं, तिथं केक कापणं ही फार मोठी चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून. आणि आमच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमचे चंदूदादा, आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे मच्छीमार सेलचे ते अध्यक्ष आहेत, आमच्या शोभाताई आहेत, बरेचसे कार्यकर्ते आमचे आलेले आहेत या ठिकाणी. युवक कार्याध्यक्ष आमचा कांबळे आहे संजय. आणि खरं तर हे कौतुकच आहे. आणि अशा ठिकाणी शास्त्रीताई देखील आलेले आहेत. या सर्व पदाधिकारी आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि साध्या पद्धतीनं कुठल्याही गाजावाजा न करता, फार कुठं ठिकाणी आपण कार्यक्रम करतो त्या ठिकाणी हॉलचा खर्च येतो, इतर खर्च येतो, ते खर्च न करता तोच पैसा एक चांगल्या ठिकाणी लावणं, हा जी ही सोच आहे, हा विचार आहे हा गपाटांचा, तर त्या ठिकाणी त्याचं मी खरोखर कौतुक करतो. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आज Navi mumbai जिल्हा सरचिटणीस मनोज गपाट यांचा वाढदिवस आज साध्याप्रमाणे साजरा होत आहे. या ठिकाणी मदर टेरेसा या ठिकाणी त्यांनी गोरगरिबांना फळांचं वाटप केलेलं आहे. आई एकविरा देवीला प्रार्थना करतो आहे की त्याचे येणारे दिवस सुखाचे, सम्राटीचे आणि भरभराटीचे जाऊ दे, हीच देवीला प्रार्थना. कारण तर मनोज गपाटाचं एक कार्य नव्या मुंबईमध्ये चांगलं सातत्याने मी बघत असतो आहे, पण त्याचं कार्य चांगलं आहे. म्हणून आज त्यांच्या वाढदिवसाला येणारे दिवस त्याचे सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीचे जाऊ दे, हीच देवीला प्रार्थना.
ऐरोली सेक्टर 4 मधील MI सामाजिक संस्था संचालित वृद्धाश्रमात सुद्धा यावेळी मनोज गपाट यांच्या समवेत युवा कार्याध्यक्ष संजय कांबळे, मनोज गपाट यांचे स्नेही व समाजसेवक कैलास काटे व महिला पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात जिल्हा सरचिटणीस मनोज गपाट यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी केक कापून व फटाके वाजवून वाढदिवस साजरा केला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ॲपल रुग्णालयाचे सर्वेसर्वा त्यांचे बंधू डॉक्टर धनुष गपाट व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आमचे सर्वांचे लाडके माननीय श्री मनोज गपाट साहेब यांचा आज वाढदिवस. युवकांचे प्रेरणास्थान तसेच आम्हाला नेहमी दिशा देणारे, आज त्यांचा वाढदिवस म्हणजे आम्हाला एक सणापेक्षाही कमी नाही. जसे सगळेजण सणाची वाट बघतात, तसे आम्ही आज एक सण आमच्यासाठी साजरा करायचा होता आणि आम्ही सकाळपासून ते साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही सकाळी प्रेमदान अनाथ आश्रम आहे, तिथे जाऊन आम्ही गरिबांना जे आमच्यातर्फे फळं वाटप होते ते आम्ही केले. आमच्याकडून एक छोटीशी भेट देण्याचा प्रयत्न केला, पण तिथे गेल्यावर आम्हाला समजलं की ते जे याच्यामध्ये आपले दिवस काढतात ते खूपच हलाखीचे दिवस काढतात आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. प्रत्येकजण आपले बॅनर लावून किंवा शो शायनिंग करून सगळे हे करतात, पण मनोज सरांनी आज खूपच उत्कृष्ट असा एक उपक्रम हातात घेतलेला की गरिबांना जाऊन काहीतरी फळं वाटप करायचं, जे DJ लावून किंवा मंडपला 10-10, 15-15 पैसे लाख रुपये खर्च करून बड्डे सेलिब्रेट करतात. एक उदाहरण मनोज सरांनी एक त्यांच्यासमोर ठेवलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारेही बड्डे सेलिब्रेट करू शकता आणि साध्या आणि सोपी पद्धतीत करू शकता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Navi mumbai जिल्हाध्यक्ष माननीय श्री नामदेवजी भगत साहेब यांच्या आशीर्वादाने, तसेच आमचे महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई चौगुले आणि आमचे युवकांचे प्रेरणास्थान श्री मनोज गपाट साहेब हे आम्हाला नेहमी मदत करत असतात. ऐरोलीतील तमाम जनतेला माझं एकच आव्हान आहे, तुम्हाला कोणताही प्रश्न असेल किंवा कोणत्याही अडचणी असेल, तुम्ही आमचा नंबर इथे ऑफिसमध्ये सोडला जाईल किंवा एक पर्टिक्युलर अशी एक वेबसाईट किंवा एक साईट तयार केली जाईल की त्या माध्यमातून तुम्हाला कोणताही प्रश्न असेल त्या याच्यावरती फोन, त्या नंबरवरती फोन केला तर तुम्हाला मध्यरात्री असो किंवा कोणत्याही हे असो, तुम्हाला तो प्रश्न, जो तुम्हाला समस्या असेल ती सोडवली जाईल. आणि जेवढ्या आमच्या परीने आम्ही प्रयत्न करू त्या प्रश्न सोडवण्याचे. जर मोठे प्रश्न असेल तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री ajitdada pawar हे आहेतच आणि वरिष्ठांनी आम्हाला सांगितले तुमच्या जिल्ह्यामधले काही प्रोग्राम असतील किंवा काही समस्या असतील ते आमच्यापर्यंत घेऊन या, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि बाकी आमचे वरिष्ठ माननीय नामदेव भगतजी साहेब, शोभाताई चौगुले, युवक जिल्हा अध्यक्ष धीरज कोळी, तसेच मनोज गपाट साहेब आणि इतर अनेक पदाधिकारी आम्हाला वेळोवेळी सपोर्ट करतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करणारच आहे.
दिवस एक युवा नेतृत्वाचा, आज एक वाढदिवस एक युवा उद्योजकाचा, एक वाढदिवस आज युवा समाजसेवकाचा, ज्यांनी पूर्ण निरंतर आज मागील 5-6 वर्षामध्ये बघितलं तर डॉक्टर मनोज गपाट सरांनी निरंतर सामाजिक कार्य करत राहिलेत. ते त्यांचे सामाजिक कार्य हे पूर्ण वर्षानुवर्ष चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना राहील. तसेच कैलासवासी लक्ष्मण गपाट यांच्या सेवाभावी संस्था व दिवेशा मित्रमंडळाच्या माध्यमातून मनोज सरांचं हमेशा योगदान त्या संस्थेला निरंतर चालूच आहे. आणि त्यांची आमच्या आम्ही आमच्या सेवाभावी संस्थेवर त्यांची आमची एकच अपेक्षा आहे की त्यांनी त्या संस्थेला अजून आम्हाला बळकट करावा. ते सामाजिक कार्य तर ऑलरेडी बळकट करतात, तसं आमच्या सामाजिक संस्थेला बळकट करावं ही विनंती. आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेब, सर्वप्रथम आम्हाला फार आनंद होतोय. आज Navi mumbaiतील एक यशस्वी उद्योजक तसेच एक फार मोठ्याचे समाजसेवक म्हणून आज मनोज गपाट साहेबांकडे Navi mumbaiत बघितलं जातं. आज त्यांच्या कार्याची जर पोचपावती बघितली तर अख्ख्या Navi mumbaiमध्ये वर्षभर फक्त वाढदिवस म्हणून नाही तर वर्षभर त्यांचे छोटे मोठे कार्यक्रम चालूच असतात. समाजातील विविध घटक असतील, त्यामध्ये काही लेबर्स असतील, नोकर वर्ग असेल किंवा विद्यार्थी असतील किंवा जे वयोवृद्ध असतात, मतिमंद लोक असतील, अशा सगळ्याच घटकांसाठी साहेबांचं नेहमीच काम असतं. आणि त्यांच्या कामाचं जे कौतुक करायला तेवढं कमी आहे. ते कधीच प्रकाश झोतात यायला यांना आवडत नाही. म्हणजे एक म्हणतो ना, स्टेजच्या पाठीराहून जो काम करणारा कार्यकर्ता असतो त्याच्यामध्ये साहेबांचं नाव घेतलं जातं आणि त्यांना कुठलेही तामझाम वगैरे आवडत नाही. साध्या पद्धतीमध्ये कसं काय चांगलं काम करता येईल ही त्यांची आतामध्ये शैली आहे. आणि भविष्यात सुद्धा मी साहेबांना त्यांच्या हातून एकदम चांगल्यातली चांगली एक समाजसेवा हो, लोकांची सेवा हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि त्यांना आज वाढदिवसानिमित्ताने आमचे ते मोठे बंधू म्हणा, आमचे मार्गदर्शक म्हणा, आमचे चांगले मित्र आहेत, त्यांना मी एवढ्या शुभेच्छा देईन की त्यांचे ईश्वर एवढे हात बळकट करो की त्यांच्या हातून लोकांची सेवा निरंतर हो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.